सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आणि खंबीर नेतृत्व, जत तालुक्याचा नवा आश्वासक लोकप्रतिनिधी माननीय श्री आमदार गोपीचंद पडळकर यांची जत विधानसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी विधानसभेवर निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय श्री सुरेशजी पाटील, कट्टर समर्थक आमदार गोपीचंद पडळकर आणि तंटामुक्ती अध्यक्ष बसरगी, तालुका जत, तसेच समस्त सुरेश पाटील मित्र परिवार व बसरगी, तालुका जत. महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा देवीची यात्रा ही 26 डिसेंबर 2024 ते 30 डिसेंबर 2024 अखेर भरणार असून या यात्रेतील प्रमुख आकर्षण असलेल्या खिलार जनावरांचा बाजार व प्रदर्शन भरवण्याच्या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याने भाविकांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येते आहे. जत नगरीची ग्रामदेवता श्रीमंत डफळे राजघराण्याचे खासगी देवस्थान असलेल्या व नवसाला पावणारी देवी अशी मोठी ख्याती असलेल्या श्री यल्लम्मा देवीची यात्रा ही दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात भरवण्यात येते. यावर्षी ही यात्रा मार्गशीर्ष गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2024 ते सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 अखेरपर्यंत भरवण्यात येणार आहे. गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी श्री यल्लम्मा देवीच्या गंधोटगीचा दिवस, शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी श्री यल्लम्मा देवीच्या महानैवेद्याचा दिवस, शनिवार दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी श्री यल्लम्मा देवीची नगर प्रदक्षिणा पालखी व किचाचा दिवस असे यात्रेचे प्रमुख 3 दिवस असून सोमवार दिनांक 30 डिसेंबर 2024 रोजी अमावस्या आहे. श्री यल्लम्मा देवी यात्रेत दुकान, हॉटेल, खानावळ, करमणुकीची साधने यासाठी जागा वाटप करण्यासाठी शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 व मंगळवार दिनांक 17 डिसेंबर 2024 हे 2 दिवस नेमलेले आहेत. श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जत हे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे, श्रीमंत ज्योत्स्ना राजे डफळे यांनी यात्रेकरता नियोजन सुरू केलेलं आहे. प्रतिष्ठानच्या वतीनं यात्रेत येणाऱ्या भाविकांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये यासाठी प्रतिष्ठानने महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र शौचालय बांधलंय. तसेच प्रतिष्ठानच्या वतीनं श्री रेणुका मल्टीपर्पज हॉलची उभारणीही सुरू आहे. श्री यल्लम्मा देवीची यात्रा ज्या जागेवर भरवण्यात येते त्या जागेवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण सुरू असल्याने भविष्यात यात्रा भरवणं अवघड जाणार आहे. श्री यल्लम्मा देवी यात्रेकरता आरक्षित असलेल्या जागेवरील संपूर्ण अतिक्रमणांची चौकशी करावी व यापुढील काळात अशा प्रकारे कोणतेही अतिक्रमण होऊ नये यासाठी स्थानिक प्रशासनानं लक्ष घालावे अशी अपेक्षाही भाविकांकडून व्यक्त करण्यात येते आहे.